शहरातील वाहतूक प्रश्नांबाबत पोलीस प्रशासन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न झाली आहे. नागरिकांनी वाहतुकीची समस्या सोडविण्यासाठी सहकार्य करावे, पोलीस निरीक्षक प्रताप दराडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पोलीस प्रशासनाला चक्काजाम आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व पोलीस प्रशासनाची संयुक्त बैठक संपन्न झाली असून 15 दिवसात वाहतूक कोंडीची समस्या सोडविली जाईल असे आश्वासन पोलीस प्रशासनाच्या वतीने शिष्टमंडळास दिले आहे. यावेळी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे म्हणाले की शहरातील नागरिकांनी वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी सहकार्य करावे, तसेच Kinetic Chowk, Kedgaon West, Maliwada bus stand, market yard, Sakkar Chowk, Kotla stand, professor colony Chowk, Delhi gate, Premdan Chowk, Bistaba परिसरामध्ये नियमित वाहतूक पोलीस ठेवले जातील. तसेच अवैध वाहतूक प्रवासी करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. ST stand परिसरातील ट्रॅव्हल्स थांब बंद केला जाईल. शहरातील पॅगो रिक्षाला देखील शिस्त लावली जाईल. या कामासाठी महानगरपालिकेने देखील सहकार्य करण्याची गरज आहे. रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत पालिकेने कठोर कारवाई केली पाहिजे. पोलीस प्रशासन नागरिकांच्या सहकार्यातून नक्कीच वाहतुकीची शिस्त लावेल असे ते म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक बोरसे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, सुरेश बनसोडे, नितीन गोडके, वैभव ढाकणे, जॉय लोखंडे, दीपक खेडकर आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शहरातील वाहतूक समस्येचा प्रश्न सुटावा यासाठी पोलीस प्रशासनाला चक्काजाम आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर आज बैठक संपन्न झाली असून शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. तर येत्या 15 दिवसात प्रश्न मार्गी न लावल्यास चक्काजाम केला जाईल. बैठकीमध्ये वाहतुकीच्या समस्याबाबत चर्चा झाली आहे. शहरात गर्दीच्या ठिकाणी वाहतूक शाखेचे पोलीस उभे राहणार आहे अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिली आहे.
आज कोतवाली पोलीस स्टेशन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी आणि पोलीस प्रशासनासोबत आमची आज संयुक्त मिटिंग होतं आणि मिटिंगचं कारण म्हणजे आम्ही कालच पत्र दिलं होतं की कोटला स्टँड असेल, कायनेटिक चौक असेल किंवा ओम भुयो काटा तेथील पुलाची सुरुवात असेल, त्याच्यानंतर प्रेमदान चौक असेल, भिसबाग चौक असेल, प्रफुल्ल चौक असेल, या ज्या सर्व ठिकाणी जास्त ट्रॅफिक जमा होते त्या ठिकाणी ट्रॅफिक सुरळीत होण्यासाठी आम्ही प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला पत्र दिलं की सदरील हा विषय तातडीने मार्गी आपण लावला पाहिजे, नाहीतर राष्ट्रवादी congress पार्टी म्हणून आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. पोलिसांनी याची तातडीने दखल घेऊन आजची मिटिंग लावली. ट्रॅफिक PI असतील किंवा तोफखाना PI असतील, कोतवाली PI असतील, यांच्या सर्वांशी संयुक्त आज मिटिंग झाली आणि या मिटिंगमध्ये निर्णय झाला की हे जे सर्व ठिकाणी, या सर्व ठिकाणी ट्रॅफिक पोलीस उभा केले जातील आणि त्याचबरोबर अजून त्यांना काही मदत लागली तर त्या ठिकाणी ते तशी मदत करून ट्रॅफिक सुरळीत चालू ठेवण्याचं त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलेलं आहे. आणि खरं तर मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो की आपण इतक्या तातडीने एवढं मोठं पाऊल उचलून हे सर्व ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी आपण मोहीम हाती घेतात. पण हे करत असताना याचा जर उद्या काही विलंब झाला तर आम्ही 15 दिवस वाट बघणार आहोत. या 15 दिवसात या ट्रॅफिक सुरळीत जर प्रश्न मार्गी लागला नाही तर जी आमच्या आंदोलनाची दिशा पहिले आम्ही ठरवलेली त्याच प्रकारे आमचं आंदोलन पुढे जाईल असं मी या ठिकाणी सांगतो.
आज रोजी अहिल्यानगर शहर परिसरामध्ये जे वाहतूक कोंडी संदर्भात सर्व नागरिक, पक्षांचे पदाधिकारी यांनी आज बैठक घेतलेली पोलिसांसोबत. त्याच्यामध्ये माझ्यासोबत माननीय कोकरे साहेब, तोफखाना पोलीस इन्चार्ज, माननीय बोरशे साहेब, वाहतूक इन्चार्ज, अशी आम्ही संयुक्त बैठक बोलवली आज. आणि जो नागरिकांना अडथळा होतो ट्रॅफिक संदर्भात आणि त्यांना ज्या अडीअडचणी येतात ते आम्ही जाणून घेतलेले आहेत. त्या अनुषंगाने एकंदर जो चर्चा केलेली आहे, कोणत्या ठिकाणी अतिक्रमण आहेत किंवा कोणत्या ठिकाणी अनधिकृत रिक्षा स्टँड आहेत, वाहतुकीची वाहनं विनाकारण उभं राहतात, अशावर कडक कारवाई करण्याचं धोरण आजपासून सुरू करण्यात येत आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे त्या संदर्भात माननीय आयुक्त साहेब यांना पत्र देऊन एक मोहीम पण तात्काळ राबवली जाईल. मी आवाहन करतो सर्व नागरिकांना की लवकरात लवकर याच्यावर शहर भागामध्ये जे वाहतूक कोंडी संदर्भात प्रश्न उपस्थित झालेला आहे त्याच्यावर आम्ही तोडगा काढू आणि जेवढं जास्त प्रयत्न करता येतील एक चांगली वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तेवढं आम्ही नक्की करू.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.